राजपूत करणी सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुखदेव सिंग गोगामेडी यांची अस्थिकलश स्वाभिमान सन्मान यात्रा बुलढाण्यात काढण्यात आली. करणी सेनेचे maharashtra प्रदेश उपाध्यक्ष ईश्वर सिंग चंदेल यांच्या नेतृत्वात ही यात्रा काढण्यात आली. सुखदेव सिंग गोगामेडी यांची 5 डिसेंबर रोजी त्यांच्या राहत्या घरी हत्या करण्यात आली. त्यांच्या हत्येचे पडसाद संपूर्ण देशात पाहायला मिळत आहे. बुलढाणा जिल्ह्यातून करणी सेनेचे maharashtra प्रदेश उपाध्यक्ष ईश्वर सिंग चंदेल यांनी राजस्थान येथील गोगामेडी यांच्या गावी जाऊन अस्थिकलश बुलढाणा जिल्ह्यात आणला आणि अस्थिकलश स्वाभिमान सन्मान यात्रा काढली. या यात्रेची सुरुवात मलकापूर येथून करण्यात आली. या यात्रेचं नेतृत्व ईश्वरसिंग चंदेल आणि युवराज राजपूत यांनी केलं. हा रथ मलकापूर, मोताळा, नांदुरा, खामगाव, बुलढाणा आणि चिखली तालुक्यातील गावांमध्ये नेण्यात आला आहे.